दरम्यान राज्याच्या राजकारणात खळबळ माजवणारी एक मोठी बातमी धुळ्यातून समोर आली आहे. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील एका खोलीमध्ये कोट्यावधींची रोकड सापडलेली आहे. त्यामुळे या खोलीचं गूढ वाढलंय. विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मधून एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजारांची रोकड जप्त करण्यात आली. विधानमंडळ अंदाज समितीला देण्यासाठी खोली क्रमांक एकशे दोन मध्ये पाच कोटी रुपये ठेवण्यात आल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी केला होता. या खोलीची तपासणी करण्याची मागणी करत गोटेंनी पाच तास ठिय्या आंदोलन केलं. अखेरीस पोलीस, महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करत खोलीची झडती घेण्यात आली. यावेळी खोलीमध्ये तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली. दरम्यान महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समिती तीन दिवसीय दौऱ्यासाठी धुळे जिल्ह्यात दाखल झाली आहे आणि शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठीच ही रक्कम जमा केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी केला. तर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर विधिमंडळाचे संशयित कक्ष अधिकारी किशोर पाटील यांचं निलंबन करण्यात आलंय आणि विधिमंडळाकडून चौकशी समितीचीही स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर विधिमंडळाकडून ही मोठी कारवाई करण्यात आली.
त्यांच्या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय शेणा नसल्यानंतर वराळ कसं शिकारावं जाईल हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले.
या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा पी ए किशोर पाटील किशोर पाटील दिनांक पंधरा पासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्या चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे पैसे दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं.
हे पंधरा कोटी रुपये शिंदे गटाच्या जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठीच जमा झाले. हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून हे संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी धुळे प्रकरणासंदर्भात एसआयटी चौकशी नेमण्याचे आदेश दिलेले आहेत. दूध का दूध पानी का पानी झालंच पाहिजे असं फडणवीस म्हणाले.
विधानमंडळाच्या समितीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. विधानमंडळाची एक आपली गरिमा आहे, त्यांचा आपला मान आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण घटनेची चौकशी एसआयटी नेमून आम्ही करायचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये कोण दोषी आहे, कोणी मागितलेले पैसे आहेत का, या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यात येईल.
तर माजी आमदार अनिल गोटेंनी केलेले आरोप हे तथ्य तथ्यहीन आहेत असं सांगत महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समितीचे प्रमुख आमदार अर्जुन खोतकर यांनी ते आरोप फेटाळले.
हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
अ, पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या.
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलं तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, शंभर टक्के नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.